नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण नवोदयच्या बुद्धिमत्तेचा तिसरा धडा आपण बघणार आहोत. आकृती पूर्ण करा किंवा आपल्याला पॅटर्न कंप्लीट करायचं. तर याच्या पाठीमागचे बुद्धिमत्तेचे दोन व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. तुम्ही ते पाठीमागचे व्हिडिओ काय करा, आपले बघा आणि त्याच्यानंतर मग तिसऱ्या चॅप्टरकडे. तर याच्यामध्ये प्रश्न कसा विचारला जातो ते पहिल्यांदा आपण बघूया. तर याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नात डाव्या बाजूस एक आकृती दिली जाते आणि त्याचे चार ऑप्शन उजव्या बाजूला दिले जातात. तर उत्तर आकृतीपैकी एक आकृती आपल्याला पूर्ण करायची असते आणि त्याचे काळ्या वर्तुळावरून आपल्याला त्याला OMR सिटीवरती आपल्याला रंगवायचं असतं. तर क्वेश्चन आपण इंग्लिशमध्ये वाचला तर left hand side and four answer figure ABCD are given in right hand side. Select the answer in the figure which is exactly same as the figure and darken the circle of the letter of the corresponding. तर या फिगर कम्प्लिशनमध्ये काय केलं जातं, तर याच्यामध्ये बघितलं तर तुम्हाला 2-3 पॉईंट्स लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला आरशातील प्रतिबिंब कधी कधी आपल्याला त्याच्यामध्ये येणार, मग आरशातलं प्रतिबिंब हे एक पॉईंट याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे, किंवा कधी कधी पाण्यातलं प्रतिबिंब, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर आकृती घड्याळाच्या दिशेने किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरू शकते, मग घड्याळाच्या दिशा हे पण इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला ते इमॅजिनेशन करता येईल की आकृती किती अँगलने फिरायला लागल्या, काय करल्या. आणि जर इथं जास्त करून वरचा बाजू आणि खालची बाजू ह्या दोघांचा विचार केला तर याच्यामध्ये कम्प्लिशन करायचं असेल तर वरची बाजू मिसिंग असेल खालची तर जास्त करून पाण्यातले प्रतिबिंब असू शकते, किंवा लेफ्ट हँड राईट असेल, म्हणजे लेफ्ट हँड साईड आहे समजा ही राईट हँड साईड आहे, तर left hand side right hand साईडमध्ये काय होऊ शकतं जास्त करून, तर त्याच्यामध्ये आरशातलं प्रतिबिंब अशाच क्वेश्चन पण येऊ शकतो. आता इथं बघितलं तर तुम्ही हे 1 नंबर 2 नंबरमध्ये जर बघितलं तर हे पाण्यातलं प्रतिबिंब दिसते आपल्याला, बरोबर. बघा ह्याची आकृतीची जर पाण्यातलं प्रतिबिंब घेतला तर हा लेफ्ट हँड साईडचा पार्ट हा लेफ्ट हँड साईडला राहतो आणि राईट हँड साईडचा तर राईट हँड साईडला राहतो, म्हणून हे पाण्यातलं प्रतिबिंब. मग आता ह्याचं इथं आपल्याला कळायचं, मग ह्याचं पाण्यातलं प्रतिबिंब जर घेतला, हा जो लेफ्ट हँड साईडचा पार्ट आहे तो लेफ्ट हँड साईडला लाईन अशा पाहिजे आपल्या. मग अशा लेफ्ट हँड साईडला राईट, इथं बघा इथं राईटला गेल्यात म्हणजे हा ऑप्शन पहिला येणार नाही. इथं बघितलं तर काय बघा ॲज it is येईल, हे ट्रायंगल जसं आहे तसं आहे, त्यामुळे हा ऑप्शन येणार नाही. मग आता राहिला प्रश्न हा सी आणि डीमध्ये आपलं उत्तर येणार. आता सी आणि डीमध्ये म्हटलं तर त्या सीमध्ये जर स्ट्रेट लाईन रेषा आहे, इथं मात्र कशा आहेत तिरक्या रेषा आहेत, मग त्यामुळे काय येणार ऑप्शन नंबर डी येणार. म्हणजे तुम्हाला हा जो मिसिंग पार्ट आहे तो ह्या चार पर्यायामधून ह्यामधून ओळखायचा असतो. मग त्याच्यामध्ये पाण्यातलं प्रतिबिंब, आरशातलं प्रतिबिंब, किंवा एखाद्या वेळेस काही पार्ट जो कामात दिलेला आहे त्याच्यामध्ये तो घड्याळाच्या दिशेने फिरत असेल किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरत असेल, तर ह्या गोष्टी पण बघणं आपल्याला गरजेचं आहे. तर आपण आता पुढचा क्वेश्चन बघूया, क्वेश्चन नंबर 2.
तर इथं बघा मधीला जो पॉईंट आहे हा पार्ट कंप्लीट आहे. तर ह्याच्यामध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल हा पार्ट जॉईंट करताना असं एकदम लाईनला जॉईंट झालेला आहे आणि मधला हा पार्ट कंप्लीट करून दिलेला आहे. मग आता तुम्हाला अशी आकृती बघायला लागेल बघा, ती पण कोपऱ्यामध्ये आहे. ह्याच्यामध्ये बघितलं तर इथे राईट आहे, इकडं आले लेफ्ट आले, इकडं आरशातलं प्रतिबिंब आपल्याला बघणं गरजेचं आहे, कारण ह्याचं आरशातलं प्रतिबिंब इथं आहे. तर ह्याचं आरशातलं प्रतिबिंब जर घेतला तर मग कसं व्हायला लागेल बघा, हे आता जर निम्म्यापर्यंत आले बघा, हे पूर्ण कडेपर्यंत गेले तर हे निम्म्यापर्यंत येईल, हा तर पहिला पार्ट येणार नाही. दुसरी गोष्ट आहे ह्या लाईनला चिकटले, हे लाईनला चिटकले का बघा, नाही चिटकलं. इथं पण बघा लाईनला चिटकले का नाही, म्हणजे हे ऑप्शन, हे दोन ऑप्शन नाही येणार. राहिला ऑप्शन आपला बी. ह्याच्यामध्ये पण आपण हीच ट्रिक वापरू शकतो, कुठलं येते त्याच्याकडे जाऊ, फक्त कुठलं येत नाही त्याच्याकडे जावं आणि त्याच्यानुसार उत्तर. म्हणजे ह्याच्यामध्ये हे बसवलं तर हे आपला पॅटर्न कंप्लीट झाला. चला पुढचा प्रश्न बघूया. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हे असं काहीतरी दिलंय आणि आपल्याला हे ह्याच्यामध्ये कुठलं बसतं ते बघायचं. मग आता पहिल्यांदा बघा ह्याच्यामध्ये बघा इथं हे पॅटर्न कंप्लीट केला, इथं मध्ये गेला, इथं एक चौकोन असू शकतो आणि हे असं कंप्लीट असणार. मग अशी लाईन असणार ह्या साईडला बघा, इथं इथं आहे, इथं आहे, इथं आहे आणि इथं ह्या राईट साईडने यायला पाहिजे होती, तर इथं लेफ्ट साईडने गेली, म्हणजे हा ऑप्शन पहिला गेला. राहिला प्रश्न ए बी सी मध्ये आपण बघूया. तर ह्या सी मध्ये बघितल्यानंतर आता पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, हा असा चौकोन पहिला कंप्लीट करायला लागणार आहे आणि चौकोन कंप्लीट केल्यानंतर आपल्याला ही लाईन अशी कंप्लीट इथं करायची. मग अशी ही लाईन अशी इकडे कंप्लीट आहे का नाही आहे, म्हणजे हा ऑप्शन तुमचा निघून गेला. ठीक आहे, हा इथं आहे आणि इथं आहे. मग आता ह्याच्यामध्ये ह्या दोन आकृतीमध्ये बी आणि सी मध्ये आपल्याला डिटेलमध्ये जाईल. आता बी आणि सी मध्ये डिटेलमध्ये जात असताना इथला पॅटर्न बघा, पहिल्यांदा खालचा आपला पॅटर्न कसा आहे, इथं बघा, इथं वर, इथं लेफ्टला आहे, इथं बघा असे सरळ लाईन गेलं, चौकोन गेलं, इथं बघा इथं असं आहे, तर त्याच्या वरचं म्हणजे पाण्यातलं प्रतिबिंब इथं आपल्याला येताना दिसतंय. हे पाण्यातलं प्रतिबिंब जर काढलं ह्याचं तर याच्यामध्ये किती येणार बघा, इथं अशी काही तर लाईन यायला पाहिजे शेवटी. मग ह्या याच्यामध्ये इथं बघा, ह्याच्यामध्ये आहे इथं लाईन, इथं मात्र हे उलटी लाईन दिलेली आहे. त्यामुळं आपण काय करणार, याच्यामध्ये हा ऑप्शन म्हणजे हा ऑप्शन आपल्या यातनं बाद होऊन जाईल. ऑप्शन नंबर आपला बी मध्ये उत्तर आपलं येऊ शकते. आता इथं बघा हे सगळं जर तुम्ही मॅच केला तर इथं बघा ही लाईन ह्याला मॅच होते, त्याच्यामुळे ऑप्शन आपल्याला काय येणार बघा, सी ऑप्शन हा आपलं उत्तर येणार. तर याच्यामध्ये बारकाईने बघणं सिम्बॉल गरजेचं आहे, तर त्यावेळी तुम्हाला त्याचा आन्सर व्यवस्थित तुम्हाला ते कळून जाईल. ओके, चला आता आपण बघूया पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न आहे सर्कलचा आहे. हा सर्कल आपल्याला कंप्लीट करायचा. या सर्कलमध्ये पहिल्यांदा हे आत असं तुम्ही करून पण पेन्सिलने तिथं बघू शकता पेपरमध्ये आणि मग करा. ह्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये दोन दोन अशा काहीतरी आहेत बघा. एक मध्ये लाईन आहे सेंट्रली, मध्ये लाईन सेंट्रली कुठे कुठे आहे इथं बघा, एका साईडलाच गेले म्हणजे हा पहिला ऑप्शन गेला. मग मध्ये सेंट्रल लाईन आहे, इथं मध्ये सेंट्रल आहे, इथं सेंट्रल लाईन आहे. आणि इथं हे सर्कल असं गोल पाहिजे होतं, ते उलटं सर्कल चाललंय बघा, हे उलटं चाललंय, उलटं चाललंय म्हणून हे ऑप्शन हा पण निघून गेला. बी गेला, सी गेला, राहिला बी मध्ये, सॉरी ए आणि सी गेला, राहिला बी आणि डी मध्ये उत्तर. तर बी आणि डी मध्ये कोणाचं उत्तर येऊ शकते बघा याच्यामध्ये. तर हे सर्कल असे गोल गोल आहेत आणि इथं जवळ लगेच हे रिकामं झाल्यानंतर इथं आपल्याला पाहिजे दोन लाईन, इथं दोन लाईन आहेत, ही लाईन इथं लावायची, इथं आले, म्हणजे ऑप्शन नंबर डी पण निघून गेला, ऑप्शन नंबर बी उत्तर त्याचं येणार. तर नेक्स्ट बघूया आपण याच्यामध्ये बघा, इथं बघा पाण्यातलं प्रतिबिंब दिसतंय का बघायचं, हे खाली आहे ते वर गेले बघा, इथं आले खाली आहे ते वर आले आणि उलटं झाले. मग आता हे वर आहे ते इथं गेला तर काय होणार बघा, तर हे खाली यायला पाहिजे, असं काहीतरी होणार. असं कुठं आहे बघा ऑप्शन नंबर सी. या पद्धतीने तुम्हाला बघणं गरजेचं आहे. आता इथं जर असं ट्रिकी आहे, इथं बघा आता हे दोन्ही एकमेकाला ब्लॅक कनेक्टेड केलं आणि हे असा हा पॅटर्न असा असा आहे. मग ह्याचा पॅटर्न आपल्याला कंप्लीट करायला लागतो. मग हा पॅटर्न आपल्याला कंप्लीट करायचा असेल तर आता इथं बघा हे चिटकलेलं नाही आहे याच्यामध्ये, म्हणजे हा तर ऑप्शन येणार नाही आहे, पहिला ऑप्शन तर आपला निघून गेला. तर दुसरा ऑप्शन हे ॲज it is आहे बघा, इथं जसं आहे तसं इथं येतं आहे, हे एक आहे. तिसरा ऑप्शन बघा, तिसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्याला काय बघायला मिळेल तर इथं हा पूर्ण पार्ट असा केला आहे आणि हा असा ह्याला त्याला जॉईंट केला, हा ह्याला जॉईंट, तर हे दोघे हे एकमेकाला सारखे येते खालचे, त्यामुळं हा ऑप्शन येणार नाही आपला. तिसरा ऑप्शन आपला बघितला तर तिसरा ऑप्शन आपण बघितला तर आपल्याला काय करायला लागेल बघा, याच्यासारखं येते का बघा, हे इथं जर ठेवलं तर तो पॅटर्न म्हणजे इथं असा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न असा कंप्लीट होतो यस सारखा असा, म्हणजे आपल्याला ऑप्शन नंबर आपला बी किंवा डी मध्ये उत्तर येऊ शकतं. आता ह्याच्यामध्ये उत्तर कोणतं घ्यायला पाहिजे तर आपल्याला हे बघितलं तर बघा एस हा जो पॅटर्न आहे तो कंप्लीट व्हायला पाहिजे आणि इथं बी मध्ये काय व्हायला लागलं, ह्या एस सारखा पॅटर्न कंप्लीट होईल पण इथं गॅप राहते, आपल्याला गॅप नको आहे म्हणून इथं आपण ऑप्शन नंबर बी चॉईस करणं गरजेचं राहील. जास्त उत्तर करून आपलं असणार आहे ऑप्शन नंबर बी.
पुढचा प्रश्न आपण बघूया. आता इथं बघा ब्लॅक व्हाईट असं कुठे आलं आहे त्याच्यामध्ये पॅटर्ननुसार. मग आता इथं ब्लॅक इथं आहे खाली रंगवलेला पार्ट आणि हा जरासा वर गेलेला दिसतोय. मग आता इथं बघा इथं ब्लॅक इथं आहे आणि मग आपल्याला बघा इथं 1 2 आणि 3 तिसऱ्या लाईनमध्ये असं येतं, खाली आहे तर वर यायला पाहिजे. मग आता हा जर इथं असेल तर हा ॲक्च्युली तिसऱ्या लाईनमध्ये कुठेतरी यायला पाहिजे. मग तिसऱ्या लाईनमध्ये बघा हे वर साईडला पाहिजे, तर खाली तर नकोच आहे आपल्याला, म्हणजे हा ऑप्शन निघून गेला, हा पण खाली आहे त्यामुळे हा ऑप्शन निघून गेला, हा तर त्यापेक्षा सगळ्यात वेगळा आहे, म्हणून ऑप्शन नंबर येणार बी. पुढचा बघूया पार्ट. तर ह्या पार्टमध्ये आपण बघूया, इथं बघा असं इड ॲरो आत गेलेला दिसतो आपल्याला आणि इथं मध्ये बघा असं काहीतरी केलं आहे, हे आतल्या साईडला ॲरो आहे, सगळं सिम्पल आहे. मग आता इथं बघा ॲरो बाहेरच्या साईडला आहे, इथं पण स्ट्रेट आहे, हे बाजूला झालं आहे ऑप्शन नंबर डी. काय काय क्वेश्चन तुम्ही बघितलं बघितलं करू शकता. आता इथं बघा इथं ॲरोची संख्या म्हणजे ॲरोची डायरेक्शन, ह्या ॲरोशी आणि ह्या ॲरोची डायरेक्शन एकसारखी. मग आता ह्या साईडला हे ॲरो आहे, मग ह्याचा ॲरो पण असाच असणार आणि ह्याचा ॲरो असं उलटा असणार. असं बघा असं कुठं आहे, ही लाईन आता पहिल्यांदा चुकवल्या, इथे पण लाईन चुकल्या. मग आता आपण बघूया तर याच्यामध्ये बघा हा ऑप्शनमध्ये बघा ही लाईन सर्व आल्या, हे ॲरो इकडे गेला, हे खाली गेला, ऑप्शन नंबर डी हे उत्तर येणार. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर ह्या क्वेश्चनमध्ये पेन्सिलसारखा आकार काहीतरी तयार केला. मग इथं किती आहे, 1 2 3, 3 लाईन आपलं जोडायचं. मग हे 3 लाईन जोडून बघा, तुम्ही जोडून बघा पॅटर्न कंप्लीट झाला. झालं, एक चांगला शेप आला. तर हा उलटा होतोय म्हणजे हा येणार नाही, हा येऊ शकतोय, हा चुकवला आहे, हा पण चुकवला आहे, म्हणजे ऑप्शन नंबर बी हे आपलं उत्तर येणार. नेक्स्ट बघूया. आता याच्यामध्ये बघा वर्तुळ घेतल्याने एका डायरेक्शनला आहे, मग तुम्हाला जे ठळक दिसते त्याचा विचार पहिला करा. आता हे सर्कल पहिला तर कंप्लीट करायला लागणार, पॅटर्न कंप्लीट करायचं आणि त्याच्यानंतर मग असं करा. असं बघा असं कुठं आहे, या ऑप्शनमध्ये आहे, या ऑप्शनमध्ये चुकीचं आहे, तर वर दाखवले, हे वर दाखवले, म्हणजे ऑप्शन नंबर आपलं कुठलं येणार, ऑप्शन नंबर ए. चला ह्या पुढचं बघूया. तर इथं बघा ह्याच्यामध्ये सरळ स्ट्रेट लाईन आहे, ह्या साईडला पण स्ट्रेट लाईन आहे, हे लेफ्ट साईड आहे आले राईटला, हे लेफ्टला आहे, हे आले राईटला, म्हणजे आज जरा तर MirrorImage काहीतरी आलेलं दिसते. मग याची MirrorImage कशी येणार बघा, हे लेफ्टला आहे तर हे असं राईटला यायला पाहिजे. ओके, आणि मग ह्याच्या हॉरिझॉन्टल लाईन आहे, ते व्हर्टिकल आहे, ते व्हर्टिकल आहे, हॉरिझॉन्टलला हॉरिझॉन्टल लाईन आहे, स्ट्रेट लाईन असं कुठं आहे का बघा, स्ट्रेट लाईन इथं बघा व्हर्टिकल आहे, हे चुकीचं आहे. ऑप्शन नंबर बी, सी आणि डी मध्ये स्ट्रेट लाईन येतात. पण आता हे काळं बघा इकडं लेफ्टला होतं, ते हे राईटला इथं यायला पाहिजे. आता इथं असणार कुठे कुठे बघा, तर इथं असणार बघा एक इथं फक्त ह्या व्हाईट आहे, हा ऑप्शन निघून गेला, इथं आहे पण उलट्या साईडला, बरोबर आहे, म्हणजे आपल्याला असं पाहिजे होतं, म्हणून ऑप्शन नंबर सी येणार, हा त्याचा मॅच होत नाही.
ठीक आहे, चला नेक्स्ट बघूया. पुढचा क्वेश्चन आहे, पॅटर्न फक्त आपल्याला कंप्लीट करायचं. मग आता पहिल्यांदा काय असणार बघा, हे असं इथपर्यंत असणार आणि ह्याला असं हे करणार असणार. असं बघा, असं हे कनेक्टेड झालं. असं इथं बघा, असं त्याला कनेक्टेड असणार की ते ऑप्शनमध्ये नाहीच आहे, सोडून द्या. या ऑप्शनमध्ये आहे का? नाही. या ऑप्शनमध्ये पण नाही. मग ऑप्शन नंबर ए, तुम्हाला जास्त काही बघायची गरज पण नाही. नेक्स्ट ऑप्शनमध्ये जा. तर नेक्स्ट ऑप्शनमध्ये बघा, याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला असं हा पॅटर्न कंप्लीट करायला लागणार, असं असं होईल आणि हा ब्लॅकचा पॅटर्न असेल आणि तो व्हाईट. मग आता black and white, black and white कुठे आहे बघा, हे ब्लॅक इथं बघा, ब्लॅक अँड व्हाईट आहे का नाही? ब्लॅक अँड व्हाईट आहे का इथं? नाही. ब्लॅक व्हाईट इथं व्हाईट आहे आणि मग लाईन आहे तर नाही. मग हे घ्या. पहिलं आपल्याला काय पाहिजे? ब्लॅक पाहिजे आणि मग व्हाईट पाहिजे, म्हणून ऑप्शन नंबर सी तो उत्तर आपलं उत्तर येणार. त्यानंतर आपण बघूया 29 नंबरचा क्वेश्चन. हा जरासा पॅटर्न कंप्लीट करायचा आहे, हा ट्रायंगल कंप्लीट करायचा. हे ट्रायंगलमध्ये इथं बसवलं तर ट्रायंगल तयार होईल का? हा असा नाही होणार. हा जर बसवला तर होईल का? नाही होणार. तर इथं हा पार्ट म्हणजे इथं असं करून आपल्याला असं बघायला लागेल, पण ही आकृती जरा छोटी झाली, म्हणजे हा पार्ट ह्याच्यामध्ये बसेल, हा पण बसू शकत नाही, म्हणून ऑप्शन नंबर सी हे त्याचं खूप इम्पॉर्टंट म्हणजे ॲन्सर आहे. तर ह्याच्यामध्ये बघा सगळं सिम्पल आहे. वरच्याच इथं काय केलं बघा, हे लेफ्ट राईट म्हणजे ॲक्च्युली याचं आरशातलं प्रतिबिंब घेतलेलं आहे. मग आता ह्याचं आरशातलं प्रतिबिंब घ्या, हे लेफ्टला आहे किंवा राईटला आहे, त्याला इथं असं लाईन येणार, ठीक आहे, ही लाईन इथपर्यंत येणार, त्याच्यानंतर मधनं एक अशी लाईन असणार, याला जॉईंट करणार, याला निम्म्यात, आणि इथं गोल पाहिजे. आता इथं गोल असणार, इथं गोल असणार. बघा ऑप्शन नंबर एकच आहे आणि ऑप्शन नंबर डी आपलं उत्तर येणार. चला पुढे जाऊया. आता याच्यामध्ये बघा काय झाले बघा, असं थोडंसं बारकाईने बघायला, हे स्टार आहे, काळा आहे, किंवा स्टार म्हणण्यापेक्षा आपण त्याला मल्टिप्लिकेशनचं साईन, गुणाकाराचं साईन, काळं डॉट गुणाकार असं काहीतरी आहे. मग आता याच्यामध्ये इथं पुढं गेल्यानंतर काय होते बघा, हे इकडे गेलं, हे इकडे गेलं असं दाखवलं, हे स्टार इकडे गेलं, इकडे गेलं. आता हे वर्तुळ इकडे गेलं तर वर्तुळ वर्तुळच राहणार, किंवा हे प्लस प्लस असं कुठं आहे का बघा, तर वर्तुळ वर्तुळ किंवा प्लस प्लस, तर तसं ऑप्शन आपल्याला दिसत नाही आहे, म्हणजे आपण ह्याच्यानुसार बघितलं तर. मग त्याच्याऐवजी काय करूया, आपण एक सिम्बॉल पकडूया. हा जो स्टार आहे, स्टारच्या नंतर काय बघा ब्लॅक आहे, स्टार ब्लॅक. मग आता इथं काय झाले, फक्त काय केलं बघा, हा ही टर्म म्हणजे इथली कडेची टर्म जरी पकडली, ही टर्म इकडं आल्या, मग आपण काय करूया, ही टर्म इकडे घेतली, असं केले. मग आता आपण हे इथं घेऊया, म्हणजे हे इथं घेऊया, हे इथं घेतलं तर इथं वर्तुळ येईल आणि मग हे प्लस इथं येईल आणि हे वर्तुळ इथं येईल. प्लस प्लस वर्तुळ वर्तुळ प्लस प्लस वर्तुळ वर्तुळ, बघा हे प्लस प्लस वर्तुळ वर्तुळ, ऑप्शन नंबर बी. हे जरासं सिक्वेन्स फक्त चेंज केला आहे, सिक्वेन्स चेंज केला आहे, ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा सिम्पल असं एक एक्झाम्पल आहे, हे आपल्याला कम्प्लीट करायचं आणि आतल्या साईडला गोल फक्त घ्यायचं. आतल्या साईडला गोल करणार कुठलं आहे बघा, हे आतल्या साईडला, हे बाहेरच्या साईडला येते, हे जॉईंट होत नाही, हे बाहेर बाहेर असं काहीतरी येते. सगळ्यात भारी ऑप्शन आपल्याला ते ऑप्शन नंबर ए. तर नेक्स्टला बघा, आता हा आपला कंप्लीट करायचा पॅटर्न. तर इथं मध्ये गोल आहे, त्याला कंप्लीट करायचं आहे आणि इथं आपल्याला ब्लॅक घ्यायचं आहे. तर इथं गोल आहे चौकोनासारखं आहे, ते मॅच होणार नाही आहे, म्हणजे पहिला ऑप्शन तर आपला निघून जाणार. ऑप्शन दुसरा पण गोल आहे डी, तो पण आपण काढू शकतो. राहिला प्रश्न हा बी आणि सीमध्ये. मग आता ह्याच्यामध्ये बी आणि सीमध्ये जर घेतला तर ह्याच्यामध्ये इथं MirrorImage दिसतात लेफ्ट अँड राईट. मग ह्याची MirrorImage काय असणार, तर ही ह्या साईडनं हे लेफ्ट राईटला आले तर ह्याचं तोंड आता इथं असं लेफ्टला पाहिजे, तर लेफ्टला आलं आहे तर हे तर तोंड हां सॉरी लेफ्टला पाहिजे. मग आता हे लेफ्टला असणार तोंड इथं आहे बघा, म्हणून ऑप्शन नंबर सी आपलं उत्तर बरोबर आहे. तर नेक्स्टमध्ये बघा, हे आपल्याला फिगर कंप्लीट करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही फिगर कंप्लीट करत असताना कुठले येऊ शकते, तर ह्याच्यामध्ये बघा हे असं ॲड केलं तर हे ह्याच्यामध्ये बसू शकते, पण आता हे इथं बसवलं तर असं बसणार नाही. मग त्याच्यापेक्षा सगळ्यात अप्रोप्रिएट म्हटलं तर ऑप्शन नंबर सी येऊ शकते, असं बसेल आणि इथं त्रिकोण असं तयार व्हायला पाहिजे, म्हणून ऑप्शन सी येणार. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. हा आपल्याला हा पॅटर्न चांदीसारखा आहे, त्याला कंप्लीट करायचं आहे. तर इथं शेप कसा आहे बघा, हे शेप जरासा वेगळा वाटतोय, हा पण शेप वेगळा वाटतोय, हा पण वेगळा वाटतोय. ऑप्शन नंबर डी. तुमचं ऑब्झर्वेशन असेल तर तुम्हाला लगेच कळून जाईल. बारकाईने बघा, हे सोपा क्वेश्चन आहे. इथं आपल्याला सर्कल कंप्लीट करायचं आहे बघा, हा सर्कल कंप्लीट करायचं. सर्कल कंप्लीट कुठे होते, पाव सर्कल पाव सर्कल, ही लाईन आले, चौकोन आले, म्हणजे ऑप्शन सी आणि डी तर निघून गेला. सर्कल राहिलं कुठलं बघा, ए आणि बी मध्ये राहिलं. मग आता ह्याचं सर्कलमध्ये इथं बघा हे असं पॅटर्न आहे, हा पॅटर्न इथं नाही आहे म्हणून ऑप्शन ए पण गेला, राहिला ऑप्शन बी. चला नेक्स्टमध्ये बघूया. तर हा याच्यामध्ये पॅटर्न कंप्लीट करायचा म्हणजे हा तसं रेक्टँगल असेल किंवा हा आपल्याला असं कंप्लीट करायला लागणार. ओके, मग असं असणारी दोन बघा रेक्टँगल असणार, इथं एक दिसतंय, इथं कुठं आहे का नाही आहे, हे कुठं खाली गेलं आहे, हा पण खाली गेला आहे, ऑप्शन नंबर ए.
नेक्स्ट क्वेश्चन बघा. याच्यामध्ये बघा, आता इथं चौकोन इथं आहे आणि ह्याला सर्क्युलर असं काहीतरी जॉईंट केलं. मग सर्क्युलर जॉईंट करायचं म्हटलं कसं होईल बघा. हा सर्क्युलर जॉईंट इथं आहे बघा आणि त्याच्यानंतर बाहेर असे दोन सर्कल. ठीक आहे, इथं सर्क्युलर आहे, बाहेर दोन सर्कल आणि इथं याच्या अपोजिट इथं दिसते बघा, इथं चौकोन आहे, इथं चौकोन यायला पाहिजे. सर्क्युलर असणार किती बघा, ऑप्शन नंबर ए आहे आणि सी आहे आणि ह्याच्यामध्ये सर्कल येते, ते इथं चौकोन येते. ऑप्शन नंबर आपला सी हा जास्त करून अप्रोप्रिएट आपला असणार आहे. चला नेक्स्टमध्ये बघूया. ठीक आहे, इथपर्यंत हे क्वेश्चन होते. तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमधून हा चॅप्टर क्लिअर झाला असेल. तर माझा चॅनल तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवोदयच्या पूर्ण आणि स्कॉलरशिपच्या तयारीसाठी हा चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पाचवीचं नवोदय स्कॉलरशिप, आठवीमधलं NMAचे भरपूर सारे टॉपिक याच्यामध्ये कव्हर करणार आहे. त्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना पण याचा फायदा होईल. Thank you.